प्रतिक्रिया काय नाही आता जनतेने एवढा विश्वास टाकलाय सर्वसामान्य लोकांनी खऱ्या अर्थाने विश्वास टाकला तो विश्वास सार्थकी ठरवण्यासाठी पुढले पाच वर्ष मला त्यांचा एक सेवक म्हणून काम करावं लागणार आहे आता माझा शेतकरी सुखी झाला पाहिजे माझ्या बेरोजगारांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे तर माझे मुद्दे पाणी मिळालं पाहिजे माझ्या मतदारसंघात बऱ्याच ठिकाणी पाण्याची अडचणी उद्यापासून सुरू करतो बरोबर काम विजयाचे सर्व श्रेय सर्व आमचे महाविकास आघाडीचे म्हणजे महाविकास आघाडीचे आमचे नेते आदरणीय ने, पवार साहेब काँग्रेसचे बाळासाहेब थोरात साहेब शिवसेनेचे उद्धव साहेब असू आणि सर्वसामान्य कार्यकर्ते बिचारी ये ना माझ्यापेक्षा जे पळाले त्यांना खरं श्रेय जातं आणि आणि मी निवडणुकीच्या सुरुवातीपासून तो खऱ्या अर्थाने आमचे जे माझ्याबरोबर सहकारी होते त्या सहकार्याने जीवाच रान केलं आणि विशेष मला या निवडणुकीत एक जाणवलं माझ्या मुस्लिम समाजाने निवडणूक हातात घेतली खऱ्या अर्थाने पण बिचाऱ्यांनी ल काम केलं म्हणजे मी माझा तर विश्वासच नाही मी खासदार झालो म्हणून खरं मी आता आलं मी विचारलं दहा वेळा मी खरंच खासदार झालो पण झालो ना हे का नाही आता पवार साहेबांना मी मग अशी मला साहेबांना फोन लावून दिले साहेबांना बोललो साहेब कधी येऊ दे तू साहेब म्हणले आता मी दिल्लीला चाललो आता करतो ना म्हणले केंद्रात बरोबर मी आता <laughs> <laughs> मी साहेब आयला जाणार आहे साहेबांना मी हे पण म्हणलो साहेब आयला मला दिल्लीचं तर काहीच कळायचं नाही त्यांनी शिकित तुला बरोबर काय नाही इंग्रजी शिकणार का इंग्रजी शिकत नसतो मी भाषण करीत असतो इंग्रजी हा बिचारांचं कसं नाही मी नाव नाही घेऊ शकत पण आमच्या समोरच्या उमेदवाराच्या व्यासपीठावर बसलेल्या लय लोकांनी मदत केली कसं नाव घेतलं होतं ना लाडचणी निर्माण होत्या ते एक राजकारणात त्या गोष्टी पाळाव्या लागतात ना